Doctor Suraj Dattatray Dhage, MBBS MS, general surgeon यांची सेवा म्हात्रे हॉस्पिटल, वराडी आळा कॉम्प्लेक्स, बाजीराव नगर, digras येथे मंगळवार ते रविवार सुरू आहे. दुर्बीनद्वारे लॅप्रोस्कॉपी हर्निया सर्जरी, दुर्बीनद्वारे एंडोस्कॉपी पोट विकाराची तपासणी, दुर्बीनद्वारे पोट विकाराचे निदान आणि शस्त्रक्रिया, दुर्बीनद्वारे पित्ताशय आणि त्याच्या संबंधित अन्य शस्त्रक्रिया, दुर्बीनद्वारे कॅन्सरच्या शस्त्रक्रिया, लेझरद्वारे pile surgery, fistula surgery, fissure, pilonidal sinus surgery, hydrocele व अन्य जनरल सर्जरी, लेझरद्वारे व्हेरिकोज when शस्त्रक्रिया, शरीरावरील गाठीच्या शस्त्रक्रिया, थायरॉइडच्या गाठीचे निदान आणि शस्त्रक्रिया, स्तनांच्या गाठीचे निदान आणि शस्त्रक्रिया, फॉरेन बॉडी रिमोल्डर या सर्व सुविधा 24 तास उपलब्ध राहणार आहे. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे रक्तदान शिबिर संपन्न. रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3030 अंतर्गत रोटरी क्लब of Digras education city व आरोग्यधाम हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने व एक नील ब्लड बँकेच्या सहकार्याने आज digras येथील आरोग्यधाम हॉस्पिटल येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिराला उत्स्फूर्त असा सहभाग मिळाला.
रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3030च्या रोटरी क्लब of digras education सिटीच्या माध्यमातून व आरोग्यधाम हॉस्पिटल यांच्या सौजन्याने आज येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले व सकाळपासून इथे उत्स्फूर्त असा रक्तदात्यांचा प्रतिसाद मिळाला आहे. आज रोजी रक्ताची अतिशय कमतरता सर्वदूर जाणवते. यामध्ये कुठेतरी आरोग्य सेवेत आपला हातभार लाभावा या दृष्टीने सर्व रक्तदात्यांचे मी येथे धन्यवाद करतो की त्या लोकांनी इथे आपल्या योगदानाने या रक्तदान शिबिरास यशस्वी बनवले. धन्यवाद.
रोटरी क्लब of education city आणि आरोग्यधाम हॉस्पिटल क्रिटिकल केअर सेंटर digras यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी महारक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. ह्या शिबिरामध्ये कॉलेज, फार्मसी कॉलेज, कुठले कॉलेज या इत्यादी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी बोलवले होते. त्या लोकांचा, विद्यार्थ्यांचा भरपूर प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळतो आहे. रक्ताची गरज आपल्याला माहितीच आहे. एक रक्त आपत्कालीन परिस्थितीमध्ये किती महत्त्वाचं ठरतं, ज्या लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे त्याचं महत्त्व त्या ठिकाणी आपल्याला किती प्रमाणात राहते हे आपल्याला या ठिकाणी कळते आहे. तर मी असं आवाहन करू इच्छितो की रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्त देऊन रक्तसाठा हा वाढवावा आणि आरोग्यासाठी आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्याचं योगदान द्यावं असं मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.